शिंदे गटाकडून अजितदादांना महायुतीतून बाहेर काढण्याचे प्रयत्न, संजय राऊतांचा दावा. महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, मात्र त्यांच्यामध्ये एक वाक्यता नाही. महायुती हा शब्द गोंडस आहे, मात्र ती युती नसून त्यात केवळ संघर्ष आहे. रोज त्यांच्यात मारामाऱ्या दिसत नाहीत, पण त्या चालू आहेत. एक मंत्री आपल्या सहकारी पक्षाच्या नेत्याला मारण्याची भाषा करतो, म्हणजे प्रकरण किती टोकाला गेलंय हे आपण पाहू शकतो. शिंदे गटाला अजित पवारांचा पक्ष सोबत नकोय, कारण जागा वाटपात आता अडचण होईल. किंबहुना ajitpawar यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न शिंदे गटाकडून सुरू असल्याचा खळबळजनक दावा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे. महायुतीमधील हे पक्ष जेव्हा जागा वाटपाच्या संदर्भात एकत्र येतील तेव्हा त्यांच्यात मारामाऱ्या होतील, एकमेकांच्या जागा पाडल्या जातील. त्यांच्या या जागा वाटपाच्या चर्चेत खूनखराबा होऊ नये या अपेक्षा करूया, असंही ते म्हणालेले आहेत. मुंबई गोवा हायवेच्या मुद्द्यावरून रामदास कदमांनी थेट सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना लक्ष्य केलंय आणि त्यामुळे महायुतीमधील वाद थेट मुद्द्यावरून गुद्द्यावर पोहोचलाय. यावर बोलताना संजय राऊत यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. यावेळी ते म्हणाले की सध्या मुंबई गोवा महामार्ग हा स्वर्गात जाण्याचा रस्ता बनलेला आहे. ठेकेदारांकडून कशी लूट सुरू आहे हे PWD सार्वजनिक बांधकाम खातं, नगर विकास खातं या शिंदे गटाच्या ATM machine झालेले आहेत. सोबतच सरकार हे केवळ पैशाच्या मागे लागलं असल्याचा घणाघात संजय राऊत यांनी केलेला आहे.
मी असं ऐकतोय की अजित पवारांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहे आणि ही शिंदे गटाची भूमिका आहे, नाहीतर ह्यांच्या वाट्याला जागा कमी येत आहे. ही माझं आकलन आणि आम्हाला मिळालेली माहिती आहे की तीन जे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये एकवाक्यता नाही. महायुती हा शब्द गोंडस आहे. महायुती ती युती नसून संघर्ष रोज त्यांच्या मारामाऱ्या दिसत नाहीत पण चालू आहे. एक मंत्री आपल्या सहकारी पक्षाच्या नेत्याला मारण्याची भाषा करतो, थोबाड फोडण्याची भाषा करतो, म्हणजे प्रकरण किती टोकाला गेलेलं आहे आपण पाहू शकता. हे कशावरून चाललंय तर मुंबई गोवा महामार्ग हा स्वर्गात जाण्याचा मार्ग बनलेला आहे. मुंबईतले अनेक रस्ते, कोकणातले रस्ते, मुंबई नाशिक रस्ता आपण जाऊन पहा, म्हणजे ठेकेदारांकडून कशी लूट सुरू आहे या महाराष्ट्रात. PWD, सार्वजनिक बांधकाम खातं, नगरविकास खातं या शिंदे गटाच्या ATM machine बनलेल्या आहेत, त्याच्यामुळे कामं होत नाहीत. सरकार हे फक्त पैशाच्या मागे लागले आहे. अनेक खड्ड्यांवरती अपघात होऊन लोक मरण पावलेली आहेत. आणि ज्या मंत्र्यांविषयी शिंदे गटाच्या नेत्यांना सांगितलं त्या रस्त्याच्या बाबतीत ते सत्य तर आहेच, पण प्रकरण मारामारीपर्यंत गेलेलं आहे. जागा वाटपावरून मारामाऱ्या होणार आहेत त्यांच्या.
उद्या जेव्हा हे तीन पक्ष एकत्र येतील जागा वाटपासंदर्भात, तेव्हा त्यांच्यामध्ये मारामाऱ्या होतील, एकमेकाच्या जागा पाडल्या जातील. जागा वाटपाच्या बैठकीत खून खराबा होऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.